सोयाबीन भावाबद्दल डॉक्टर पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली असून सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत असल्याचे त्यांनी सांगितले शासकीय खरेदी केंद्रासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा लाख रुपये अगोदर जमा केलेले होते दुर्दैवाने महिनाभर ती प्रक्रिया चालली आणि त्याला मंजुरी मिळत नव्हती पण शेवटच्या मागच्या काही दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या प्रयत्न करण्यात आला फक्त युजरने बाकी होतं तो आज संध्याकाळी आला उद्यापासून जी मूळ हमी भाव आहे सोयाबीनचा साधारण माझ्या मते अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल तो दर मी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना त्यांचे पैसे हमी भावाच्या माध्यमातून मिळेल फार मोठं निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन होती म्हणजे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक नंबर भाव बत्तीसशे रुपये आपण दिला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता हमी भाव मिळाला दुधाचं अनुदान येऊ राहिलं त्यामुळे आणि शेतकऱ्याचा पीक विम्याचा पैसा आला महायुतीचं सरकार आणि केंद्रात असलेलं आपलं सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार हे याच्यातून सिद्ध झालं शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंद आणि उत्साह आहे आणि आता आमची लीड वाढ्याच्या दृष्टिकोनातून आता याच्यामध्ये भर पडेल एवढं मला वाटतं प्रवारा न्यूजसाठी पत्रकार विजय बोलखे प्रवारा परिसर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा